अरे भिंक्या! ए धन्या,
आले कसं आहे, कसं आहे? येऊ का, येऊ का?
ये ये का ये.
आले आले.
लई दिवसांनी आला नाही का?
अरे आलो, बस का, बस बस का, बस.
हा? हा? बसतो होय. हा थांब जरा. हा बस. अरे
लय बरं वाटलं बघ.
हा?
हा हा.
हा, काय म्हणतो आला?
आता काय सांगू, येताना रस्त्यामध्ये चप्पल निघाली ना पायातून.
हा ते काय आता ते रोजच आहे तुझं ते.
आले मग निघाली ना, आता मी काय करू, पलत घातली.
हा. घातली ना?
हा मग नाही नाही घातली ना मी.
मला वाटलं सोडून आला खाली. घातली. अरे वा वा, तसा हुशार आहेस तू.
हा. आणि कसं आहे, भलं आहे आता, कसं चाललंय, भलं आहे सगळं?
हा माझं ना, माझं बरं आहे, तुझं बरं आहे ना?
हा भलं आहे ना? हा भले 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 चाललंय.
हा? मग जमलं तुला.
आणि आपलं तो मित्र कुठे आले मित्र?
कोण रे?
आलं तो.
बबले होय.
हा बाबा, बाबा बोला बोला बोला.
अरे ते पडलाय टांगड्यावर करून अजून.
पडले अजून पण. आलं काय, याला काय काम म्हणत नाही.
आयला तुला तुला माहिती की सगळं आता.
हा, ते तर आहे. मला वाटलं सुधारला असेल, आता वाटलं सुधारला असेल आता.
सुधारला असेल मग तुला म्हणायचं काय?
हा
आता बिघडला का होता
आता बिघडला नाही का, म्हणजे सुधारला असेल, काहीतरी कमी मी झालं असेल आता आता.
मग? असं का?
हा हा
नाही मला एक सांग, तू कसं काय येणं केलं रे इकडं?
आलं असंच ते जरा लोनच्या बद्दल नाही का.
लोणचं?
हा
कसलं? आंब्याचं, कैरीचं, आवळ्याचं?
आलं ते नाही ना बाबा, लोन तर म्हणजे कर्ज कर्ज
मग हा करड करड
कर्ज कर्ज आपण घेतो ना बँकेतून कर्ज.
ये बोर्ड. अरे कर्ज म्हणायचं तुला. हा कर्ज कर्ज.
हा आता कसं कळलं?
मग काय झालं तुझ्या कर्जाचं?
आलं काय ते का कर्जाचं काय व्हाय ना.
काय आलं? काय होय ना? का?
आलं नुसते म्हणतात हे आणा ते आणा, यो कागद आणा त्यो कागद आणा, याला काय काय आणा, देतात एवढीच आणि मागतात एवढं.
हा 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 हम्म.
मला एक सांग धने,
बोल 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 बोल.
तू लोन किती काढणार आहे रे?
आलं जात नाही आले दादा, 50,000 रुपये.
50,000 रुपये?
हा.
50,000 रुपये थोलंय वय रे.
मग तुला झालं ना, लय झालं हो तेव्हा.
हा, आणि मग ते त्यासाठी चक्रा मारावं लागतात, त्यांना काय कागदपत्र लागतात ते द्यावं लागतात.
आलं पण किती
किती म्हणजे ज्यांना लागतात तेवढीच द्यावं लागतात. किती म्हणजे काय आकार काय घरदाराची कागदपत्र द्यावं नाही लागत त्यांना.
आलं, किती मागतात राव, लय वैताग देतात ते लोक.
बरोबर आहे, थोडी पायपीट होती आपली, पण मिळतं कर्ज.
मग
हा हा आणि तिथं त्या बँकेत कसं आहे, टक्केवारी जरा कमी आहे आपल्या बँकेत.
असं म्हणतो.
हा, म्हणजे आपल्याला कसं सोयीस्कर आहे ती, आहे की नाही?
अच्छा भलं, हा ते तर आहे.
आपल्या गावाची बँक आहे, बरोबर की नाही?
भलं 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 तुझं भलं.
बरं तू, बरं मला सांग, हे 50,000 रुपये कशासाठी काढतोय रे तू?
आलं ते नाही का शेतामध्ये मला नवीन नवीन बियाणे तावायच्यात.
हा हा हा, नवीन नवीन बियाणं लावायचे आहेत.
हा लय माझं डोकं चाललंय आता.
कसलं रे कसलं? तुझं डोकं चाललं होय. अरे वा वा वा.
हा
नाही नाही, बियाणं कसलं लावतोय तू?
ते मी तुला नाही सांगणार आता, केल्यावरती बघ तू. मग माझ्या आईला तोडली तर
तुझी आयडिया चोरली तर?
मग
अरे काय घेणं पडलंय मग?
नाही, मी नाही सांगणार आता तुला.
हा असं होय.
हा
बरं बरं, बघू तिच्या आईला काय पेरतंय आणि काय उगवतंय तिच्या आईला हे रताळ. हा बरं बरं, चाल चाल कर बाबा. कसं आहे, तुझी प्रगती होईल तर आम्हाला पण आनंद होईल. हा, शेवटी कसा मित्रच तू आपला होईल, आहे का नाही?
हा लय भलं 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 भलं. हा
तुला काय अडचण बिडचण आली की मला आणि बाबण्याला सांगायचं, रातच्याला धावून येऊ तुझ्या मदतीसाठी.
हा बर
काय काळजी करायची ना अजिबात. हा हा, मला आणि बाबण्याला.
बर तुला आणि तुला आणि तुझ्या बायको ती बोमा बोमा येतात तिथलं तुला तांदूळ आहे
हा, माझी आणि माझ्या बायकोची बोमा बन.
नाही तर काय.
यायला या बोबड्याचीच घरची सगळी बोमा बन आहे. हा, अख्खी घरचा घरदारांचं बोबड, आणि मला सांगतोय माझ्या बायकोची बॉम्ब बन.
बोला बोला.
फोन आलाय.
हा का, बोला घे.
हा, घेऊ का फोन? घेऊ का?
हा घे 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 घे.
घेऊ ना. हा हॅलो, ना कोण बोलतोय म्हणलं पलीकडून?
हॅलो, मी SJN बँकेतून सलोनी बोलतीये, अलीकडून.
अच्छा अच्छा, नाही काय काना जरा मळ झालाय हो. हा बरं, मला एक सांगा, हे SJN म्हणजे काय हो?
SJN म्हणजे सोडून जाऊ नका.
हा? सोडून जाऊ नका. अरे वा वा, तुमचा आवाज इतका गोड आहे, तुम्हाला कसा बरं सोडून जाईल मी? हा मॅडम, काय कसं काय?
इश्श, काहीतरीच काय सर.
लाजली लाजली.
हा बरं मॅडम, नाही मला एक सांगा, तुम्ही फोन कशासाठी केलाय?
सर ते आपल्याकडे कोविड-19चे पर्सनल व्याजदर आहेत ना, ते कमी झालेत सर. तर तुमची काय रिक्वायरमेंट आहे का?
रिक्वायरमेंट कशासाठी हो?
खाजगी लोनसाठी सर.
अच्छा अच्छा, लोनसाठी. हा
हो हो हो, लोनसाठी सर.
काय हो मॅडम, नाही नाही मला एक सांगा, साधारण कितीपर्यंत लोन देते हो बँक तुमची?
भेटणार सर, ते तर तुमच्या सॅलरीवरती डिपेंड करतं ना, म्हणजे लोन किती बसणार, सॅलरी किती आहे सर तुमची.
सॅलरी? आता ही सॅलरी म्हणजे काय हो? नाही गॅलरी माहिती आहे मला, पण ही सॅलरी काय नवीन शब्द काढलाय?
सर सॅलरी म्हणजे पगार.
पगार? पगार होय. अहो पगारचं कसं आहे माहिती आहे का मॅडम, हा तुमच्या बँकेचा जेवढा टर्नओव्हर असतोय नाही का, तेवढा पगार मी माझ्या कामगारांना वाटतोय, कळतंय का? आता बोला.
सर ते कसं आहे माहिती आहे का, मी सहज विचारलं तुम्हाला.
सहज विचारलं? अरे वा छान. <laughs> नाही नाही, तुम्ही पगारवाल्यांनाच कर्ज देताय का?
तसं नाही सर, मग तो फेडणार कसं ना?
कर्ज कसं फेडणार म्हणजे? अहो मग आम्ही काय चिचुकी देतोय काय? हा कर्ज कसं फेडणार म्हणतात, आम्ही काय चिचुकी देणार आहे का मग?
सर सॉरी सर, रागवू नका प्लीज. तुम्ही जॉब काय करता सर?
जॉब जॉब बीब तसलं काय करत नाही आपण, शेतकरी माणूस आहे. ए जॉब बीब असलं काय करत नाही आपण.
तुम्ही शेती करता सर?
शेती आहे का सर तुमची?
शेती? अहो शेतकरी माणसाकडे शेतीच असणार ना, काय बोलतात राव ही पण, हा डोकं नसल्यावाने. आणि तुम्हाला एक नीट सांगतोय, कान देऊन नीट आहे का काय, इथून पुढं कॉल करताना ना आम्हाला शेतकऱ्यांची इज्जत काढू नका आणि नीट बोलत जा. पगार पगार काय पगार लावला हो तुम्ही?
सर सॉरी सर, तसं नाही मला म्हणायचं होतं.
अरे तसं नाही काय, तसं नाही काय, हा ते पगारवाले कर्ज फेडतात आणि शेतकरी काय कर्ज बुडवतात होय? तिच्या मायला लागले सांगायला मला.
सर तसं म्हणायचं नव्हतं मला, ते लोन घेतल्यानंतर भरावं लागतं ना.
पैसे लागतात, पैशाची भाषा बा कोणाला, शेतकऱ्यांना. अहो हे शेतकऱ्याची प्रॉपर्टी म्हणजे उभ्या आभाळाखाली सगळी प्रॉपर्टी शेतकऱ्याची असते, ठाव आहे का तुम्हाला?
सर सॉरी सर, चुकलं. यापुढे लक्षात ठेवीन कॉल करण्याआधी.
आली लाईनीवर बघा बाय, ठेवलं वाटतं फोन.
हातात पाहिजे, हातात पाहिजे.
आज आता बाय यायला शेतकऱ्यांचा नाद करायचा नाही म्हणा.
लय भाली बोलला लाव. एकदम बरोबर, एकदम बरोबर. लय भाली बोलला, लय भाली
बोललो की नाही? मग आपलं असंच असतं एकदम रेटून.
है ना.
<laughs>
अहो अहो उठा की, सूर्य डोक्यावर आणि डोळ्यावरचं झाकण जायना माणसाची. उठा की अहो.
अगे ना जवळ घे ना.
काय म्हणावं या माणसाला? या बाया, काय म्हणावं या माणसाला? एक तर रात्रभर झोपून दिला नाही आणि धड उभाही राहता येत नव्हतं, एवढे प्यायला होता तुम्ही. मला समजा माहिती आहे कोणी दिली होती तुम्हाला. त्या भिकूभाऊजी करता मी चांगलंच बघणारी आहे मी.
अरे काय तू सकाळ सकाळ कटकट लावली, बस इथं. सकाळ सकाळ कसं माणसाने मस्त आपलं स्वप्नात होतो आणि तुझी ती किरकिरी. सकाळ सकाळ कसं माणसाने गोड गोड बोलावं, चहाचा पॅक भरून आणावा.
काय पॅक रात्रची उतरली आहे ना तुमची?
पॅक? मी पॅक म्हणलो? अरे पेला म्हणलो, पेला. नीट ऐकलं नाही बबिता.
भले भले.
तो पेला कधी तू कधी मी, कधी तू कधी मी, कधी तू कधी मी.
दिवस उजळला नाही अजून तुमचा?
काय चल झोपू मग.
सूर्य डोक्यावर आलाय आणि चहा कसला मागता? दुपारची जेवणाची वेळ झाली आहे, उठा.
काय म्हणतेस, दुपार झाली मग उठवलं का नाही मला?
का हो, काल रात्राचा लई टाईट झाला होता.
काय टाईट झाला होता?
अहो तुम्ही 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 टाईट झाला होता आणि रात्राचा एवढा प्याला होता, नीट उभा पण राहता येत नव्हतं. एवढं कोणी पाजवली होती तुम्हाला? खरं खरं सांगा.
छे छे, कुणी नाही पाजली, माझा मीच पेलो.
आता मात्र तुमची मात्र कमाल मात्र झाली मात्र.
हो हो हो, किती मात्रा घेशील? जरा ब्रेक लाव, मी आंघोळ करून येतो. जेवणाचं ताट लाव, दोघं पण मस्त जेवण करू.
लक्ष्मी, ए लक्ष्मी, आयला कावळे ओरडायला लागले. लक्ष्मी, अगं भूक लागली. अरे काय केलंय का नाही?
वय वय आणते. काय बया या बाबा गाडीची.
आयला आज लक्ष्मीने काहीतरी भारी केलेलं दिसतंय बरं का. लय चांगलं. ए आज येईल ना रे लक्ष्मी?
आले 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 आले.
ये की लवकर व्हायचं, पोटात आग पडली.
घ्या जेवण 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 घ्या.
अगं टाइम काय झालाय?
हो.
अरे अरे अरे, अगं हे काय केलेस
अहो खाऊन तर बघा, मी आपण हेच खाल्लंय की.
तू? गिळलं वय?
वय गिळलं.
बरं नवऱ्याच्या आधी गिळून बसली. हा काय अगं मला वाटलं बिर्याणी बिर्याणी काहीतरी केली असशील.
वय नवरा लय कामाचा माझा, वाट बघायला. आता गो बाया बिर्याणी लय शाना हायसा, जे आहे ते गपगुमान गिळा.
मग अगं मी तुला आवाज दिला तो काय वास सुटला होता.
अगो बाया, तो वास शेजाऱ्यांच्या घरातला, आपल्या घरातला नव.
काय शेजारी बिर्याणी केली बाई?
वय
बरं एक काम करतो, हा आलोच मी. हा हा
ओ चाललाय कुठं? गपगुमान गिळा इथंच. मोठं चाललंय बिर्याणी खायला. इकडं इकडं.
गिळतो गिळतो गिळतो. काय खायला लागतं बाबा बायकोच्या हातचं.
माझ्याच हातचं खाऊन एवढे मोठे झालायचं. आता काय झालं?
काय केलं हे?
काय केलंय म्हणजे?
मग एक तर येडं वाकडं परती आणि त्यात पण त्याला चव न धाऊ.
हो ना,
मी म्हणतो त्या मिठाच्या फॅक्टरीला काय टाळ लागलं की काय?
मिठाच्या फॅक्टरीला म्हणजे काय हो?
मग हा बघ चाटून
हो खरंच की आळणी झाले.
आहे का मीठ आहे का? आणि झाले.
सॉरी सॉरी, माय मिस्टेक, my वय
हा काय English माय मिस्टेक. अरे वा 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 वा. मी का म्हणतो अशीच इंग्लिश पाहिजे रातच्याला पण होत जा की.
तिकडं तुमचं आपलं काहीतरी चाल.
मीठ आणते ना मीठ.
अहो खरंच की आणते आणते.
उठ.
घ्या.
आता जेवण झालं.
होय होय होय, खावा खावा, घ्या मीठ.
वा अति सुंदर. आता बघ कसं मीठ असल्याशिवाय गोडीच नाही बघ.
खरं
आणि बाय असल्याशिवाय जोडी नाही.
गपगुमान खावा मन जोडी जोडी लावाय चालल्यात लय मोठे. अहो काय झालं? अहो काय होतंय? अहो काय व्हायला लागलं? अहो काय झालं? अहो का असं करायला लागलाय सा? अगो बया, आता गो बया, अहो का असं येडं वाकड्यावानी करायला लागलाय सा? अहो काय झालं सांगा की.
आता गो बया, अहो का असं वेडावाकडावानी करायला लागलं? दोन घास खाल्ले ना असं करायला लागला यो बाबा. बया, पाल बिल तर नाही पडली? नाही नाही, पाल कशी पडल, मी होते की. विष बाधा तर नाही झाली जेवणामुळं? आता काय खरं नाही, पोलीस येणार, मला न्यायला तुरुंगात. नाही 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 नाही, साधी कल्पना पण करवत नाही बाबा. फेकून देते काढून बिलून, पुरावा नको अजिबात. पाहिजे बाबा पुरावा. हो अहो बरं वाटतंय ना हो तुम्हाला?
काय झालं?
अहो काय झालं म्हणजे, मगाशी तुम्ही नाही का इकडे भाकर तुकडा खाल्ला आणि लोळायला लागले गडाबडा गडाबडा. मला लय काळजी वाटली म्हणून विचारलं, बरं वाटतंय?
अगं मला काय धाड भरली आहे?
अहो आता नाही का तुम्ही इथं खाल्लं आणि लोळायला लागले होते इकडं, ऐ गो ऐ गो ऐ गो ऐ गो चाललं होतं तुमचं.
<laughs>
वय वय
अगं ते मागाशी तुला काय मीठ आणलं? हा? काय आणलं? कालवण आणलं झालं, आणलं की नाही?
या काय मीठ आणलं इथं का?
हा मग ते कालवणात टाकलं, मग त्याचा एक घास खाल्ला, हा खाल्ला आणि मग पोटात घातलं ते, आणि मग जरा पोटात वर खाली वर खाली करण्यासाठी मग ते लोळत होतो. <laughs> एवढं काय तुला खायला
अहो काय याडबीड लागलं का काय तुम्हाला?
काय?
तुमच्या पाय मी एवढं काढून फेकून दिलं ना, आता तुम्हाला सोडत नाही बघा मी.
नमस्कार.
नमस्कार. तर मंडळी, तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर पुनश्च एकदा बोंबल भिक्याची टीम तुमच्यासाठी हजर आहे. जास्त धमाल, जास्त कॉमेडी आणि जास्त करमणूक घेऊन आमचा भाग नंबर 27वा पाहायचाय, पाहत राहायचाय, शेअर कमेंट करत राहायचंय. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
कमेंट्स करा,
लाईक करा, शेअर करा आणि
बटन दाबायला विसरू नका.
विसरू नका बरं का.